डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक साहेब.
हे आपल्याला दगड मारून आपल्या मनात पाहतायत तुमची कॅपॅसिटी काय आहे. आणि जर आपली कॅपॅसिटी अशी असेल, मी प्रशासनाचा आदर करणारा माणूस आहे. भारतीय संविधानाचे आम्ही रक्षक आहोत. संविधान हे आमच्या बापाने लिहिलेलं आहे, त्या संविधानाला आम्ही मान देतो. पण प्रशासनाला आम्ही एकदा कणकवून सांगतो, ज्या ज्या वेळेस दलित समुदायावर अन्याय होतो त्या त्या वेळेस तो आमचा का असेना अन्याय करणारा, त्याला फाशीची शिक्षा तुम्ही दिलीच पाहिजे. हे झालं पहिलं. आणि दुसरं, प्रशासन आमच्यावर बंदी आणतंय, आम्हाला मोर्चा काढू देणार नाही, आम्हाला निषेध करू देणार नाही. आमचे काही लोक म्हणतात आपल्याला त्यांच्याप्रमाणे वागावं लागेल. या देशाचा कायदा आमच्या बापाने लिहिला आहे, आम्ही कायदा पाहिजे तसा वापरू शकतो, पण बाबासाहेबांनी सांगितलं आहे.
नावाखाली जिथे खोदकाम करून व अतिक्रमण केलं जात आहे त्याच्यात देखील आज या ठिकाणी निषेध केला जात आहे. त्या प्रशासनाच्या विरुद्ध आज आम्ही आंदोलन केलं. त्या नागपूर दीक्षाभूमी येथे अतिक्रमण करणाऱ्या प्रशासनाच्या विरुद्ध धिक्कार असो. हॅलो. आणि मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, संत रविदास महाराजांचा, आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा. मुंबई पवई येथे भीमनगर येथील अनधिकृतपणे 700 घरं उठवणाऱ्या प्रशासनाच्या विरुद्ध या ठिकाणी आपल्याला आंदोलन देखील करण्यात आलेले आहे. त्या 700 घरांवर
समाज आक्रमक आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण सर्वजण कोणाला निरोप मिळालेला नाही, एकांच्या अनुसार आपण सगळेजण एकत्रित जमलो मित्रांनो. आणि म्हणून हा जो काही समाज आहे हा जितका विचारपूर्वक कार्य करू शकतो तितकाच तो या प्रकारे कुठल्याही गोष्टीसाठी रस्त्यावर पण येऊ शकतो, हे आजच्या गोष्टीतून आम्ही या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे मित्रांनो. निवेदनाद्वारे आपण जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला देणार आहोत, त्याविषयीच आपण या ठिकाणी भाष्य केलं पाहिजे मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, या राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा जन्म झाला, ती जन्मभूमी कर्मभूमी, आणि अशा या समतावादी राज्यामध्ये सर्व काही सुरळीत चालू असताना कोणीतरी दोन मित्र आपसामध्ये भांडतात आणि एकमेकांचा उरजोने काढण्यासाठी, एकमेकांना फसवण्यासाठी.
बोला.
2 दिवसाआधी नाशिक पंचवटी येथे एका हरामखोराने जातीय द्वेषातून अनुसूचित जातीतील समाजाबद्दल एक आक्षेपार्ह मजकूर छापून त्या ठिकाणी वाटण्यात आलेला आहे. ते मजकूर म्हणजे आज भारतीय संविधानातील एक धर्मनिरपेक्षतेला एक छेद देणारा आक्षेपार्ह मजकूर त्या ठिकाणी छापण्यात आलेला आहे. त्या प्रकरणातील आरोपींना पोलीस प्रशासन देखील पाठीशी घालत आहे. आमची पोलीस प्रशासना इथे मागणी आहे की त्या प्रकरणाची सखोल चौकशी करून मूळ आरोपीला शोधून त्याला शिक्षा करण्यात यावी. आणि या ठिकाणी मुंबई येथे पवई या ठिकाणी एका बिल्डराच्या दबावाखाली येऊन दलित वस्तीवर 700 ते 800 घरांवर बुलडोजर फिरवण्यात आले व त्या लोकांना ऐन पावसाळ्यामध्ये बेघर करण्यात आले. त्याच्या देखील निषेधार्थ आज या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीने एक निदर्शन आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि नागपूर दीक्षाभूमी येथे सुशोभीकरणाच्या नावाखाली तिथल्या दीक्षाभूमी प्रशासनाला दबावात घेऊन तेथे सुशोभीकरणाच्या नावाखाली खोदकाम करून अनधिकृतपणे तिथे अतिक्रमण केले जात आहे. त्या अतिक्रमण थांबून तेथील प्रशासनाने देखील चौकशी करून दोषींवर कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. जय हिंद.